नमस्कार, मी Veena, Vinas Kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तांदळाचे पापड. तर अगदी सोप्या पद्धतीने खुसखुशीत व दुप्पट फुलणारे हे तांदळाचे पापड कसे करायचे ते मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर पापड परफेक्ट होण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा व तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता एक खुसखुशीत व दुप्पट फुलणारे पापड कसे करायचे ते बघण्याकरता आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर तांदळाचे पापड करण्याकरता मी सर्वात प्रथम या ठिकाणी 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे. या तांदूळामध्ये थोडंसं पाणी घालून याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे व त्यामध्ये आणखी पाणी टाकून याला रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर सकाळी यातील संपूर्ण पाणी निथळून याला हवेला हलकंसं सोकवून घ्यायचं आहे व हलकेसे सोकल्यानंतर हे तांदूळ मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे किंवा या ठिकाणी तुम्ही विकतचं तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर या तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे व याला थोडा वेळ भिजत ठेवायचं आहे. तर हे बारीक वाटलेले तांदूळ आपल्याला पाणी गरम होईपर्यंत भिजत ठेवायचे आहे. तर मी या ठिकाणी 2 वाटी तांदळाच्या पिठासाठी 6 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर तापलेलं पाणी या ठिकाणी मी घेतलेलं आहे. थंड पाणी आपल्याला घ्यायचं नाही, कडकडीत गरम असलेलंच पाणी घ्यायचं आहे. शक्यतो मोठ्याच भांड्यात आपल्याला हे पापड करायचे आहे, जेणेकरून ते छान अशा आपल्याला फेटता येईल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर चवीनुसार मीठ मी यामध्ये घातलेलं आहे. आता या पाण्याला आणखी एक उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. आता हे पाण्यात भिजत ठेवलेलं तांदूळाचं पीठ आपल्याला हाताने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे ते पाण्यामध्ये एकसारखं मिक्स होते व त्याच्या गुठळ्या होत नाही. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण जे तांदळाचं पीठ घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. तर थोडं थोडं करून संपूर्ण पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे व याला सतत फेटत राहायचं आहे किंवा हाटत राहायचं आहे. तर लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सतत हाटून हाटून छान असं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे तांदळाचं पीठ घट्टसर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे फेटायचं आहे. अगदीच पण आपल्याला हे घट्ट करायचं नाही, थोडंसं पातळच आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे, कारण या तांदळाच्या पिठाचे आपल्याला पळी पापड करायचे आहे. त्यामुळे आपल्याला जेवढे आपण तांदूळ घेतलेले आहे त्याच्या दुप्पट ते तिप्पट यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाण्याचे प्रमाण तुम्हाला जर कमी वाटले तर तुम्ही आणखी यामध्ये कडकडीत गरम पाणी घालू शकता. तर सतत फेटून फेटून याला छान अशी उकळी आलेली आहे. मस्त असं हे आपलं तांदळाचं पीठ छान असं शिजत आहे.
तर आपल्याला सतत याला हाटत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाही. आणि आपल्याला हे पीठ छान असं शिजवायचं आहे, कच्चं आपल्याला ठेवायचं नाही, नाहीतर पापड हे फाटतात किंवा त्याला क्रॅक जातात. त्यामुळे आपल्याला हे पीठ छान असं शिजवायचं आहे. तर मला या ठिकाणी पाण्याचे प्रमाण कमी वाटले, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं आणखी पाणी घालत आहे. तर आपल्याला हे पातळ करायचं आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये आणखी पाण्याचे प्रमाण वाढवायचे आहे. जर तुम्हाला हे जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. पाणी घालून आणखी याला सतत हाटत राहायचं आहे, जोपर्यंत हे छान असं शिजत नाही. एक 20 ते 25 मिनिटांनंतर आपल्याला हे चेक करायचं आहे की शिजलं आहे की नाही. तर हे चेक करण्याकरता मी एका प्लेटमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. हे शिजलेलं पीठ आपल्याला यामध्ये घालून बघायचं आहे. टाकल्यानंतर त्याचा जर गोळा होत असेल तर आपलं हे पीठ छान असं शिजलेलं आहे. आणि जर या पाण्यात हे पीठ टाकल्यानंतर ते जर फाटत असेल तर समजायचं की आपलं हे पीठ शिजायचं आहे. तर हे पाण्यामध्ये टाकल्यानंतर याचा गोळा होत आहे, त्यामुळे आपलं हे पीठ छान असं शिजलेलं आहे. तर आता हे पीठ शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून याचे आपण पळी पापड घालूया. तर गरम गरमच आपल्याला याचे पळी पापड तयार करायचे आहे. थंड झालं तर ते खूप जास्त घट्ट येतं, त्यामुळे पळी पापड आपल्याला घालता येत नाही. त्यामुळे आपल्याला गरम असतानाच याचे पळी पापड घालायचे आहे. तर आपल्याला हे पळी पापड एका सुती कापडावर घालायचे आहे. प्लास्टिकच्या पिशवीवर आपल्याला हे पळी पापड घालायचे नाही, तर अशा प्रकारच्या सुती कापडावर आपण हे पळी पापड घालून घेणार आहोत. अशा प्रकारे पळीने आपल्याला हे गोल असे पापड घालायचे आहे. गोलाकार देण्यासाठी हलकीशी यावर पळी फिरवायची आहे. जास्त दाबून आपल्याला पळी फिरवायची नाही, नाहीतर पापड हे फाटतात. तर अशा प्रकारे आपल्याला हे पापड घालायचे आहे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण हे एकसारखे पापड घालून घेतलेले आहे. आता याला एक दिवस उन्हामध्ये वाळत घालायचं आहे. कडकडीत उन्हामध्ये आपल्याला हे पापड वाळत घालायचे आहे. एक दिवस पूर्ण पापड हे वाळल्यानंतर असे दिसतात. आता आपल्याला याचे पापड कसे काढायचे आहे, तर आपल्याला हे जे सुती कापड आहे याला मागच्या साईडने पलटवून द्यायचं आहे व यावर आपल्याला हलकंसं पाणी मारायचं आहे. जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही, अगदी थोडं थोडं आपल्याला यावर पाणी घालायचं आहे. अगदी शिंपळून शिंपळून यावर आपल्याला पाणी घालायचं आहे. संपूर्ण पापडवर एका वेळेस पाणी घालायचं नाही, जेवढे आपल्याला काढायचे आहे तेवढेच आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यानंतर थोडेसे हे पापड मुरतात व याला अशा प्रकारे हा कापड ओढून आपल्याला याचे संपूर्ण पापड काढून घ्यायचे आहे. थोडेसे हे पापड मुरले की आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. सुके पापड आपल्याला काढायचे नाही, नाहीतर ते फाटू शकतात. तर आपल्याला कापड ओला केल्यानंतर थोड्या वेळाने ते नरम पडतात, त्यानंतर आपल्याला हे पापड काढायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पापड काढायचे आहे. कापड ओढून ओढून आपल्याला हे पापड काढायचे आहे.
तर अशा प्रकारे मी संपूर्ण पापड काढून घेणार आहे. तर अगदी परफेक्ट असा हा पापड निघालेला आहे, अगदी फाटलेला नाही व काहीच नाही. अशाच प्रकारे आपल्याला संपूर्ण पापड काढून घ्यायचे आहे. जर तुम्हाला हे पापड ओले वाटत असेल तर 2 दिवससुद्धा हे आपण पापड वाळू घालू शकतो व त्यानंतरसुद्धा तुम्ही हे पापड अशा प्रकारे काढू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण पापड काढून झालेले आहे. आता याला आणखी 1 ते 2 दिवस उन्हात वाळत घालायचं आहे. पाणी लावल्यामुळे ते ओले होतात, त्यामुळे आपल्याला आणखी 1 ते 2 दिवस याला छान कडकडीत उन्हात वाळून घ्यायचे आहे. 2 दिवस ऊन दिल्यानंतर आपले हे पापड छान असे वाळलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे पापड झालेले आहे. आता याला आपण तळून बघूया. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता यामध्ये आपण एक पापड तळून बघूया. मस्त असा हा पापड तळला जातो, छान असा फुलतो आणि कुरकुरीत व खुसखुशीत होतो, अगदी दुप्पट फुलतो, अगदी खुसखुशीत असे हे पापड होतात. तर अशाच प्रकारे मी दुसरासुद्धा पापड तुम्हाला तळून दाखवणार आहे. दुसरा पापडसुद्धा छान असा फुललेला आहे. तर आता हे संपूर्ण पापड तळून झालेले आहे, छान असे फुललेले आहे, दिसायला सुद्धा खूप छान दिसतात व चवीला सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही हे पापड आमरसासोबत खाऊ शकता, चवीला अतिशय उत्तम लागतात. आमरस व तांदळाच्या पापडाचं मस्त असं हे कॉम्बिनेशन होतं, त्यामुळे आमरसासोबत खाण्याकरता हे तांदळाचे पापड तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. अशाच प्रकारच्या नवीन व सोपी रेसिपी पाहण्याकरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.